नमस्कार सगळ्यांना. स्मार्ट गृहिणींना उपयोगात येतील अशा काही टिप्स. या टिप्स वापरून तुमचे बरेच कामं सोपे होतील. चला तर मग काही अशा महत्त्वपूर्ण टिप बघूया. टिप नंबर 1, रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. टिप नंबर 2, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 3, रोज दह्याचे सेवन करणाऱ्याला युरिन इन्फेक्शन होत नाही. टिप नंबर 4, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. टिप नंबर 5, मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. टिप नंबर 6, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चरगळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. टिप नंबर 7, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. टिप नंबर 8, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. टिप नंबर 9, सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगी केली तर केस मजबूत होतात. टिप नंबर 10, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांवर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. टिप नंबर 11, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. टिप नंबर 12, रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. टिप नंबर 13, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चरगळल्याने दम्याचा त्रास होत नाही. टिप नंबर 14, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. टिप नंबर 15, खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. टिप नंबर 16, कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. टिप नंबर 17, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. टिप नंबर 18, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टिप नंबर 19, जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. टिप नंबर 20, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नका, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते. टिप नंबर 21, नेहमी चिरंतरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. टिप नंबर 22, केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे. टिप नंबर 23, वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळावे. टिप नंबर 24, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2-3 थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो.
टिप नंबर 25, पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. टिप नंबर 26, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात 2-3 बतासे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर 27, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. टिप नंबर 28, जर तुमचे फक्त पोटच खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते. टिप नंबर 29, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. टिप नंबर 30 आणि शेवटची टिप, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारा दिसू लागतो. ही टिप महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.